बंद करा, बंद करा. SBI bank मार्फत प्रायव्हेट कंपन्यामध्ये पैसे घेणे बंद करा, बंद करा, बंद करा. मी विजयकुमार वासुदेव अंकम. यापूर्वी आम्ही अनेक वेळा SBI व SBI mutual fund private कंपन्याविरुद्ध अनेक वेळा आंदोलन केले असता अद्याप स्टेट बँक ऑफ इंडिया व SBI mutual fund कार्यालयाकडून कोणत्याही प्रकारे दखल घेण्यात आलेला नाही. म्हणून आज आम्ही अजून एकदा उपोषण करीत आमचे SBI mutual फंडामध्ये असलेली गुंतवणूक व भारतीय स्टेट बँकेतील खाते वगैरे आम्ही बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने SBI mutual fund ही कंपनी प्रायव्हेट खाजगी कंपनी असताना भारतीय स्टेट बँकेतील अधिकारी, शाखाधिकारी लेवलला असलेले अधिकारी भारतीय स्टेट बँकेचीच ही योजना असल्याचे सांगत लोकांची दिशाभूल करून फसवणूक केल्याचे अनेक तक्रारी आहे. आणि अलीकडील जर काही बातमी बघितलं तर SBI mutual fund येथील कार्यालयातील कर्मचारी व अधिकारी SBI mutual fund ही खाजगी कंपनी असताना स्टेट बँकेचीच असल्याचे ते सांगत आहे लोकांना. याविषयी अनेक गुंतवणूकदारांनी आपल्या मोबाईलमधील व्हिडिओ रेकॉर्डिंग आणि फोन रेकॉर्डिंग आम्हाला दिलेला आहे. ज्या आधारे आम्ही SBI mutual fund हे खाजगी असताना स्टेट बँकेची आणि सरकारी कंपनी असल्याचे सांगितल्याचे तक्रारी आमच्याकडे असल्याने आम्ही हे वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवून याविरुद्ध योग्य ती कारवाई करण्याची आम्ही मागणी करत आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.